नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत कनिष्ठ अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 24 मे 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या पदांसाठी 42,000पर्यंत महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेला तसेच मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल मार्फत कनिष्ठ अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. 8 पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 24 मे 2025पर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी www.nhdc.org.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली अर्ज करू शकणार आहे. Government of India Ministry of Textile मार्फत या वॅकन्सी रेग्युलर पद्धतीने म्हणजेच पर्मनंट पद्धतीने भरल्या जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त इंग्लिश टाईपरायटिंगचा 40 वर्ड पर मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ज्या उमेदवारांना हिंदी टाईपरायटिंग येते अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त 3 वर्षाचा पब्लिक सेक्टर, गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेक्टरचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता या पदासाठी 42,320 प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे बेनिफिट्स आहे, अलाउन्सेस आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये provident fund, NPS, gratuity, leave encashment यांसारखे भरपूर सारे बेनिफिट तुम्हाला दिले जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही जनरल कंडिशन या ठिकाणी दिलेलं आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर या संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये मित्रांनो बघू शकता, या पदासाठी सर्वप्रथम तुमची टाईपरायटिंग टेस्ट घेतली जाणार आहे आणि नंतर ग्रुप डिस्कशन अशा माध्यमातून तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर 1 वर्षाला सुरुवातीचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी पर्मनंट देखील केलं जाणार आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तसेच मित्रांनो, या पदासाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी तुमचं वय 22 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना ॲज पर गव्हर्नमेंट रूल रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. जसं OBC असेल 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, UPI सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो SC, ST, physically disable आणि जे इंटरनल कॅन्डिडेट आहे डिपार्टमेंटचे, अशा उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला तुमच्या अर्जासोबत तुमचे एज्युकेशनल एक्सपिरियन्स, सॅलरी सर्टिफिकेट असेल, तुमचं प्रिव्हियसली कुठे काम केलं असेल तर सॅलरी सर्टिफिकेट, हे सर्व डॉक्युमेंट अर्ज करतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, ज्या उमेदवारांकडे हायर एज्युकेशन आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो, याबाबतीत संपूर्ण अपडेट, इंटरव्ह्यूचे अपडेट तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती वेळोवेळी दिले जाणार आहे. यासाठी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.nhdc.org.in या संकेतस्थळावरती येऊन 24 मे 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करण्या अगोदर संपूर्ण जाहिरात तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला ॲप्लिकेशन करतेवेळी अपलोड करावे लागणार, ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिली आहे. यामध्ये तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ असेल, सिग्नेचर, त्यानंतर तुमचे सर्टिफिकेट असतील, कॅटेगरी सर्टिफिकेट असतील, या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट तुम्हाला घ्यायची आहे. त्या प्रिंटआउटबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे आणि हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव, तुमचं नाव लिहून तुम्हाला 3 जून 2025पर्यंत पोस्टाने हा जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवरती पाठवणं देखील आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, 24 मे 2025 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर 3 जून 2025पर्यंत तुम्ही तुमची हार्ड कॉपी जी आहे डॉक्युमेंटसहित दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं देखील आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची समस्या तुम्हाला आली तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती देखील संपर्क साधू शकणार आहे. तसेच मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.